राज्यामध्ये हिंदी सक्तीविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आंदोलन करण्यात येत असून हिंदीवरून सध्या राजकारण तापले आहे. मात्र जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद हे हिंदी भाषिक असून त्यांना उत्कृष्ट मराठी बोलता येत असल्याने त्यांचा यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी सत्कार केला आहे. आज दिनांक आठ जुलै रोजी दुपारी चार वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांचा यावेळी गुलाब पुष्प देत गौरव केला आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष जमील देशपांडे, महानगराध्यक्ष किरण तडले, शहर अध्यक्ष श्रीकृष्ण मेंगडे, शहर उपाध्यक्ष राजेंद्र निकम आदींची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा जिल्हाध्यक्ष जमील देशपांडे काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. जिल्हाधिकाऱ्यांचा सत्कार केला आहे, काय नेमका विषय?
जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय श्री आयुष प्रसाद साहेब हे हिंदी भाषिक असून अतिशय उत्तम मराठी बोलतात, उत्तम मराठीमध्ये सगळ्यांशी संवाद साधतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज त्यांचा उत्तम मराठी बोलतात म्हणून सत्कार करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कुठलीही भूमिका नाही की हिंदीला विरोध आहे. पहिलीपासून चौथी या सक्तीला विरोध होता, बाकी हिंदी भाषिक किंवा हिंदी भाषिक बोलण्याबद्दल आमचा विरोध नाही. जळगाव जिल्ह्यामध्ये असे अनेक वरिष्ठ अधिकारी आहेत जे इतर राज्यातले असून सुद्धा मराठी खूप उत्तम प्रकारे बोलतात. त्या सगळ्यांचा सत्कार करण्याचं कार्य मराठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे संपूर्ण जिल्हाभर करण्यात येणार आहे. आणि जे इतर राज्यातले साहित्यिक असतील, कवी असतील, प्राध्यापक असतील, प्रोफेसर असतील, एस पी साहेब असतील, झेडपीचे सी ओ असतील, फॉरेस्ट ऑफिसर असेल, या सगळ्यांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सत्कार करणार आहे, कारण ते उत्तम मराठी बोलतात.